नमस्कार मित्रांनो, सध्या ओबीसी आरक्षणावर घाला घालण्याचे काम सरकारकडून सुरू झाले आहे. केवळ राजकीय दबावापोटी घटनेच्या आणि कायद्याच्या विरोधात जाऊन मराठा आरक्षणासाठी आणि ओबीसी कुणबी दाखले देण्यासाठीचा GR काढण्यात आला आहे. तो GR नसून तो मूळ ओबीसींचे आरक्षण संपविणारा काळा कागद आहे. त्यामुळे या विरोधात आता सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध ओबीसी संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यामुळे न्यायालयीन लढाईबरोबरच आता रस्त्यावरच्या लढाईची तयारी ओबीसी संघटनांच्या वतीने सुरू झाली आहे. त्यामुळे ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांची लवकरच शहर जिल्ह्यातील विविध ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी भेट घेणार असल्याची माहिती युवराज चुंबळकर यांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर शासनाने काढलेला GR रद्द करावा यासाठी न्यायालयात जाण्याची तयारीही आता ओबीसी संघटनांनी केली आहे. तर दुसरीकडे केवळ बहुसंख्येच्या जोरावर मराठा समाज कुणबीत घुसण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांना जशास तसे उत्तर देण्यासाठी आता शिंपी, धनगर, माळी, कोळी, सोनार, वंजारी, बंजारा समाजासह अनेक ओबीसी संघटनांनी रस्त्यावर उतरण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे विविध समाजाच्या ओबीसी संघटनांनी हे आरक्षण आणि याचे महत्त्व समाजातील तळागाळातील लोकांना समजावे यासाठी आता वाड्या वस्त्यावर जाऊन जागृती करावे असे मत या बैठकीत विविध ओबीसी संघटनांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केले आहे. सध्या ओबीसी संघटनांचे विविध ठिकाणी बैठका पार पडत आहे. मराठा बांधवांना आरक्षण दिल्यामुळे ओबीसी समाजामध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.